छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अंजनगाव सुर्जी तालुक्यातील पोहे रत्नापूर या परिसरातील जनतेच्या समस्या जाणून घेतल्या असताना नवनीत राणा यांनी पाच वर्षामध्ये एकही काम केलं नाहीये. काम दाखवा, एक लाख रुपये इनाम मिळवा असं जनतेने सांगितलं. ते अमरावती जिल्ह्याचा चेहरा मोहरा बदलायचा असेल, किल्ले मिल, टेक्स्टाईल प्रोजेक्ट, संत्रा प्रोजेक्ट, शकुंतला रेल्वे मेळघाटमध्ये उद्योग, नदीजोड प्रकल्प, अनेक प्रश्न सोडवायचे असतील तर बळवंतभाऊ वानखडे यांना निवडून द्या असं आवाहन जनतेने केलं. यावेळी उपस्थित राजाभाऊ गडेकर, रवी अभ्यंकर, भाई इंगोले, प्रमोद खरोटे, बंडूभाऊ राऊत, रमेश सावळे, विलास पावणे पगार, महेंद्र वंजारी, सूर्यभान शेंडे, पोई आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शेतकरी पुत्र बळवंतभाऊ वानखडे खासदार म्हणून आम्हाला पाहिजेत आणि ते यासाठी पाहिजेत की आजपर्यंत अमरावती जिल्ह्यात भरपूर लोक खासदार होऊन गेले, तरीही अमरावती जिल्ह्याचा विकास झाला नाही आणि हा माणूस आम आमदार असल्यानंतरही विकास करू शकला, त्यासाठी आम्हाला बळवंतभाऊ वानखडे हे खासदार पाहिजेत.
मी प्रमोद भाऊ खरोळे, सामाजिक कार्यकर्ता, पोही. आमच्या आश माझ्या घरची मिसेस आशा आशामध्ये आहे. मी भर भरपूर त्यांचे कार्यक्रम पाहिले आणि भरपूर कार्यक्रमाचा त्यांना लाभ दिला आहे आम्ही आजपर्यंत. त्यांचे आम्ही आभारी आहोत. तेच आम्हाला खासदार पाहिजे अशी आमची आशा आहे.
विचार वृक्षाच्या वटवृक्षाखाली दान आणि धन हे एकवटलेल्या दोन्ही बाजूचे फळ असतं. परंतु शेतकरी, काबाड कष्ट करणारे असंख्य विद्यार्थी, सुशिक्षित बेरोजगार, त्यांची असलेली दयनीय अवस्था याचा विचार आजच्या काळात या पाच वर्षात किंवा याच्या अगोदर जे भाजपचे सरकार होतं यांनी कुठल्याही प्रकारे केलेला नाही. खरोखर विचार करत असताना यांना अच्छे दिन अच्छे दिन म्हणून कोणत्याच उपयोगाचं नाही. खऱ्या अर्थानं आपल्या अमरावती जिल्ह्याला एक भूमिपुत्र या नात्याने आमचे भाऊ बळवंत भाऊ वानखडे तात्परतेने सेवा देतात. प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन सेवा करतात. एक कुशल नेतृत्व आहे, कारण जो व्यक्ती ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, तसेच ए पी एम सी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक, दे अमरावती जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक, त्यानंतर दोनदा जिल्हा परिषदमध्ये चांगल्या सभापती पदावर राहिलेला व्यक्ती आणि कुठे सुखदुःख हो केव्हाही येतो, हां, असा व्यक्तीची आज खरोखर गरज आहे. या व्यक्ती शेतकरी आहे, शेत शेताचे शेत शेतात जाण्याची.
आज लोकसभेचा उमेदवार पदाची निवडणूक होत आहे.
जे आमच्या पाच वर्षामध्ये नवनीत राणा जे खासदार होती त्यांनी पन्नास प्रश्न विचारले पाच वर्षामध्ये. पाच वर्षात एक काम दाखवा असे मतदारसंघामध्ये एकही सुद्धा काम आणलेलं नाही. जसा आमचा मेळघाटचा प्रश्न आहे की तिथं स्थलांतर होते बेरोजगार लोक, मजुराला मजुरी मिळत नाही, तिकडे शकुंतला रेल्वे हे सुद्धा बंद आहे आणि हे चालू केलं नाही, फिनले मिल चालू नाही, असे जे अनेक संत्रा इथं पिकते पण इथं चालू नाही आणि इथे कापूस आहे, टेक्स्टाईल हे चालू नाही, हे खासदाराचं काम असते, हे असं काम केलं जात नाही. पण बळवंत भाऊ हे वानखडे विधानसभेमध्ये ज्या एकही सदनामध्ये असा प्रश्न आणि उपप्रश्न विचारून आपला निधी खेचून आणून आणि अनेक प्रश्नावर चर्चा करून ते आपले प्रश्न मांडतात, असा अभ्यासू आणि या मंत्रालयामध्ये सात सात किलोमीटर फिरून आपल्या उप हे भाग म्हणजे आपल्या जनतेच्या निगडीत राहतात, प्रश्न मांडतात, असा कळकळीचा माणूस आज आपण या मतदारसंघाने निवडून दिला तर अमरावतीच्या जिल्ह्याचा, अमरावतीच्या मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलेल अशी आमची आशा आहे.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.